दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास पंजाब तालीम येथील राहणारे शहाजहान गुल हमीद शेख यांना लाकडी दांडक्याने तसेच लाथाबुक्क्याने मारहाण करून त्यांना जखमी करून त्यांचा खून केल्या प्रकरणातील आरोपी रेहाना समीर शेख यांचा जामीन अर्ज सोलापूर येथील सत्र न्यायाधीश योगेश राणे साहेब यांनी फेटाळून लावलेला आहे. यामध्ये घटनेची थोडक्यात हकीकत अशी आहे की फिर्यादी सलीम शहाजहान शेख हा पंजाब तालीम या ठिकाणी राहण्यास असून त्याच्या वडिलोपार्जित मिळकतीमध्ये त्याच्या वडिलांचा व त्यांच्या चुलत्यांचा या ठिकाणी घर जागेच्या वाटणीवरून वाद चालू होता आणि सदरचा वाद मिटवण्याकरिता त्याचे वडील दौंड येथून या ठिकाणी सोलापूर येथे आलेले होते आणि त्यानंतर दिनांक 9 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास या भावाभावांमध्ये चर्चा होत असताना त्यामध्ये आरोपींनी पूर्वनियोजित कट रचून संगनमत करून यातील फिर्यादी सलीम शहाजहान शेख याचे वडील शहाजहान गुल हमीद शेख यांना लाकडी दांडक्याने मारहाण करून त्यांचा गंभीररित्या जखमी करून खून केल्याची फिर्याद सलीम शहाजहान शेख यांनी फौजदार चावडी पोलीस स्टेशन येथे दिल्याने आरोपी समीर शेख, साबीर शेख, साकिब शेख, सुफियान शेख, रेहाना शेख, मेहरून शेख इत्यादी आरोपींच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 103 म्हणजेच जुने कलम 302 अन्वये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यामध्ये रेहाना समीर शेख ही महिला आरोपी न्यायालयीन कोठडीमध्ये असताना तिने सोलापूर येथील सत्र न्यायालयामध्ये जामीनचा अर्ज सादर केला होता. तसेच त्यामध्ये तिने तिच्या सोबत 13 महिन्याचे लहान बाळ आहे आणि तिला जामीन मंजूर करावा अशी विनंती मेहरबान न्यायालयाकडे केलेली होती. यामध्ये मूळ फिर्यादी सलीम शहाजहान शेख, ज्याचे वडील मयत झालेले आहे, त्यांची बाजू मांडत असताना आम्ही मेहरबान न्यायालयामध्ये सलीम शहाजहान शेख फिर्यादी यांचं प्रतिज्ञापत्र सादर केलं आणि त्या ठिकाणी जामीन अर्जामध्ये खूप गंभीररित्या या ठिकाणी घटना घडलेली आहे आणि तीव्र आक्षेप नोंदवला व जामीन देण्यास विरोध केला. यामध्ये मुख्यतः आम्ही ज्या मुद्द्यांचा विचार मेहरबान कोर्टास करण्यास भाग पाडले, त्यामध्ये प्रामुख्यतः जी घटना घडलेली होती, ही घटना दिवसा ढवळ्या फिर्यादीच्या समक्ष व गल्लीतील इतर लोकांच्या समक्ष सकाळी 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. यामध्ये ही जी महिला आरोपी आहे रेहाना समीर शेख, हिचा गुन्ह्यामध्ये प्रत्यक्षदर्शी सहभाग आहे आणि तिचं नाव फिर्यादी जबाबामध्ये नमूद आहे. साक्षीदारांनी तिला मारहाण करताना स्वतः पाहिलेलं आहे. तसेच यामध्ये जे खुनाचा जो आरोप केलेला आहे, हे गुन्हा जो आहे खूप गंभीर आहे. यामध्ये फाशीची किंवा जन्मठेपेची शिक्षेची तरतूद या ठिकाणी कायद्याने केलेली आहे. तसंच या गुन्ह्याचा तपास प्राथमिक स्तरावर आहे. यामध्ये अद्याप कोणत्याही प्रकारची चार्जशीट, दोषारोपपत्र दाखल झालेलं नाही.
एकंदरीत या फिर्यादीने तिच्या 13 महिन्याच्या मुलाचा आडोसा घेऊन फिर्यादीचा आरोपीचा जामीन मंजूर करण्याकरिता अर्ज सादर केला असला तरी यातील फिर्यादी ह्याला देखील लहान लहान मुले आहेत. तसेच जो मयत आहे त्याला देखील मुले होते, त्याला नातवंडे होती. त्याच्या कुटुंबाचा कुठलाही विचार न करता त्यांनी खुनामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. एकंदरीत त्या फिर्यादीचे संपूर्ण छत्र हिरावले गेलेले आहे. वास्तविक पाहता ही मिळकत जागा, जी घर जागा आहे, ज्या संबंधित वाद होता, ती गिळंकृत करण्याच्या हेतूने हा गुन्हा केला असल्याचे या ठिकाणी दिसून येते. तसंच या ठिकाणी पाहिलं तर यातील फिर्यादीला इतर नातेवाईकांच्या मार्फत आणि इतर गुंड प्रवृत्तीच्या लोकांच्या मार्फत या ठिकाणी दबाव निर्माण केला जात आहे आणि त्यांना पैसे घेऊन तडजोड करा, प्रकरण मिटवून घ्या, अशा पद्धतीने या ठिकाणी आरोपी लोक दबाव निर्माण करत असल्याचा युक्तिवाद आम्ही केला. तसेच यातील आरोपी जर जामिनावर सुटली तर ती देखील आरोपीच्या फिर्यादीच्या घराच्या शेजारीच राहण्यास असल्यामुळे त्यांना जीवाला धोका आहे, किंबहुना फिर्यादीला पुन्हा कुठल्या प्रकारचा जीव धोक्यात घालण्याची शक्यता नाकारता येत नाही. एकंदरीत या घटनेमध्ये दिवसा घटना घडली असल्यामुळे त्या ठिकाणी फुटेज होते, त्या ठिकाणी काही रेकॉर्डिंग्स आहेत पोलिसांना सापडलेले. तसेच जे गल्लीतील साक्षीदार आहेत, जे आरोपींच्या ओळखीचे आहेत, ते आरोपींना घाबरून पुन्हा साक्ष देण्याकरिता पुढे येणार नाहीत. अशा संपूर्ण परिस्थितीचा विचार करून यातील महिला आरोपी रेहाना समीर शेख यांचा जामीन अर्ज फेटाळावा अशी विनंती आम्ही मेहरबान न्यायालयाला केली होती. तसेच आमच्यासोबत सरकारी वकील दत्तूसिंग पवार साहेब यांनी देखील अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी फिर्यादीला न्याय मिळवून देण्याच्या हेतूने बाजू मांडली. आमचा युक्तिवाद तसेच सादर केलेले प्रतिज्ञापत्र व त्यामधील मुद्दे आणि सरकार वकिलांनी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील सत्र न्यायाधीश योगेश राणे साहेब यांनी पंजाब तालीम येथील राहणारी महिला आरोपी रेहाना सलीम शेख, रेहाना समीर शेख यांचा जामीन अर्ज फेटाळून लावलेला आहे.